ahmednagar जिल्हा बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न झाली आहे. तर यावेळी अध्यक्ष shivajirao Kardile यांनी बँकेच्या वार्षिक प्रगतीचा अहवाल मांडलाय. शेतकऱ्यांना कर्जपुरवठा करताना नियमांमध्ये शिथिलता आणावी, मुदतीत कर्जफेड करणाऱ्या संस्थांना सवलत द्यावी, थकबाकीदारांवर कठोर कारवाई करावी, पीक कर्जाची मर्यादा वाढवावी, कर्मचाऱ्यांच्या पाल्यांचा भरतीत प्राधान्यानं विचार करावा, जिल्हा बँकेच्या ATMमधून एका दिवशी 50,000 रुपये काढता यावेत आदी मागण्या जिल्हा बँकेच्या सभासद संस्थांनी वार्षिक सर्वसाधारण सभेत केल्यात. ahmednagar जिल्हा बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली असून यावेळी अध्यक्ष shivajirao Kardile, उपाध्यक्ष माधवराव कानवडे, जिल्हा उपनिबंधक गणेशपुरी, सर्व संचालक आणि सभासदांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. यावेळी अध्यक्ष shivajirao Kardile यांनी बँकेच्या वार्षिक प्रगतीचा अहवाल मांडला. मागील आर्थिक वर्षात बँकेला 58 कोटी 74 लाख रुपयांचा नफा झाला. त्यामुळे भागधारकांना 10% लाभांश देण्याची शिफारस संचालक मंडळानं केली. बँकेत संगणकीकरण करून जिल्ह्यात एकूण 83 ATM केंद्र सुरू केली आहेत. आणखी केंद्र प्रस्तावित आहे असं त्यांनी सांगितलं. तर या सभेत सभासद संस्थांनी सूचना मांडताना शेतकरी आणि संस्थांच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या अडचणी सांगितल्या. तर शेतकऱ्यांना कर्ज देताना फेरफार सादर करण्याची अट घातली जाते, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यात अडचणी येतात, म्हणून ही अट शिथिल करावी. बँक थकबाकीदारांना सवलत देते, त्यामुळे नियमित कर्ज भरणाऱ्यांना आपण पाप करतोय का असा प्रश्न पडतो, त्यांनाही कर्जफेड करताना सवलत द्यावी. सध्या प्रतिगुंठा 1 लाख रुपये मिळणाऱ्या कर्जाची रक्कम दुप्पट करा अशी मागणीही करण्यात आली. बँकेच्या कर्मचारी भरतीत 700-800 पाल्यांचा समावेश करावा. नोकर भरतीत क्रीडा कोट्यातील आणि दिव्यांग उमेदवारांनाही प्राधान्य द्यावं. बँकेने लाभांश संस्थांना देण्याऐवजी शेतकऱ्यांना द्यावा. ग्रामीण भागातील शाखांमध्ये बहुतांश कर्मचारी उशिरा येतात, शेतकऱ्यांना अरेरावी करतात, अशा कर्मचाऱ्यांना धडा शिकवावा. तर काही तालुक्यातील पोटखराबा क्षेत्रातही कर्ज वितरण करावं. ग्रामीण भागात ATM केंद्राची संख्या वाढवावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. तर व्यक्तिगत टीका करा, संस्थेला बाधा नको. राजकारणाबाबत माझ्यावर व्यक्तिगत टीका दररोज दिली तरी चालेल, पण आर्थिक संस्थेवर टीका करताना प्रत्येकानं प्रथम शहानिशा करावी. बँक कामकाजाबाबत कोणाला काही प्रश्न किंवा शंका असल्यास बँकेतर्फे कधीही निराकरण केलं जाईल. आर्थिक संस्थेबद्दल विपर्यास करणारी वक्तव्य करू नये असं आवाहन करण्यात आलं. तर बँकेची बदनामी करणाऱ्यांना नोटिसा पाठवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे अशी माहिती त्यांनी दिली. Bureau report, news today 24, Ahmednagar.
75 कोटी रुपयाचा 78 लाखाचा निधी त्या ठिकाणी प्राप्त झाला. आणि ठेवीची रक्कम जर सांगायचं म्हटलं तर 10,032 कोटी 98 लाख रुपयाच्या ठेवी आज प्रत्यक्ष आपल्या जिल्हा बँकेमध्ये गुंतवणूक करण्याचं काम झालं. त्याचबरोबर जे आता आपण बाहेरून जे काही कर्ज काढलंय त्या बाहेरून कर्जाचे आकडा जर पाहिला तर 122 कोटी 75 लाख रुपयाचा आकडा होतोय. आणि गुंतवणुकाचा आकडा जर पाहिलं तर 38 कोटी 36 लाख रुपयाचा आकडा होतोय. आणि कर्ज येणे बाकी 1240 कोटी 20 लाख रुपयाचा आपण कर्ज येणे बाकी होतोय. आणि नफा जर सांगायचा म्हणलं तर 6 कोटी 69 लाख रुपयाचा नफा झाला. आणि खेळतं भांडवल जवळजवळ 1538 कोटी 17 लाख रुपयाचा मोठ्या प्रमाणामध्ये आज प्रत्यक्षात पाहिलं तर आपल्याला नफा होण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी झालं. बँकेच्या माध्यमातून आपण पाहतो 0 टक्क्यांनी आपण नेहमीच आपण पाहतो का मोठ्या प्रमाणामध्ये पीक कर्जाचे वाटप करण्याचं काम करत होतो. याच्या आधी मागच्या वेळेला गायकर साहेब चेअरमन असताना आपण आता 3 लाखापासून तर आपण 5 लाखा रुपयापर्यंत आपण आता 0 टक्क्यांनी निर्णय घेण्याचं काम केलं होतं. परंतु प्रत्यक्षात पाहिल्यानंतर आम्हाला दरवर्षी 25 लाख रुपयाचा बँकेचा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला रक्कम भरण्याचं काम करावं लागत होतं. परंतु आता प्रत्यक्ष जर पाहिलं तर आपण पाहिलं का आता 3 लाखापर्यंत संख्या मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते. आणि आज आपण 5 लाखापर्यंत पाहिलं तर आता शेतकऱ्याचा आपण पाहतो का प्रत्येक शेतकऱ्याचा आपण आता जमिनीचा आपण पाहिलं आता मोठ्या प्रमाणामध्ये विभागणी झाली, वाटप झाली आणि क्षेत्र मला असं वाटतं प्रत्येकाला आपण पाहिलं तर प्रत्यक्ष मोठ्या प्रमाणामध्ये कमी आलेलं पाहायला मिळतं. परंतु आता राज्याच्या सरकारचं कधी कधी जर पाहिलं जे आता 3% राज्य सरकार देतं, केंद्र सरकार 3% देतं. कधी कधी जर पाहिलं तर राज्य सरकारचा केंद्र सरकारचे दोन दोन वर्ष जो आपण आता 3% जो काय आपल्याला नफा मिळतोय तो आपल्याला मिळण्याचं काम मला असं वाटतं होण्याचं काम होत नाही. अनेक वेळाला आम्ही संचालक मंडळी असताना अधिकारी असतील यांच्या माध्यमातून अनेक वेळाला मोठ्या प्रमाणामध्ये आपण प्रयत्न करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचं काम करतोय आणि आपल्याला त्याचा काही गोष्टी काही प्रमाणामध्ये मिळतात, काही प्रमाणामध्ये मिळत नाही. परंतु आपल्याला माहिती का जरी मिळत नसेल तरी आपण त्या शेतकऱ्याला त्याचा लाभ देण्याचा प्रयत्न सातत्याने करण्याचं काम करतोय. आणि आता पंतप्रधान जी काय आपण पीक विमा जी काय आपल्याला केंद्र सरकारच्या नरेंद्र modi साहेबांच्या नेतृत्वाखाली जी आपण आणली त्या केंद्र सरकारच्या नेत्याचे शेतकऱ्याला जी काय आपल्याला आपण पाहतो का जी काय विमा भरायचा तो आपण गेली 2 वर्षापासून सातत्याने बँकेच्या माध्यमातून 1 रुपयाचा विमा भरण्याचं काम आपण करतोय.
जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 19,000 शेतकऱ्याचा पीक विमा भरण्याचा प्रयत्न आपण आपल्या माध्यमातून करण्याचं काम 100% करण्याचं काम केलं. आणि आज आपण आता सगळा कर्जाचं जर सांगायचं जर म्हणलं तर दरवर्षी जो काय आपल्याला नफा होतोय, मागच्या वर्षी आपण पाहिला जो बँकेला नफा झाला तो 52 कोटी रुपयाचा नफा झाला. या वर्षी आता नफ्याचा आकडा पाहिला तर 58 कोटी रुपयाचा नफा प्रत्यक्ष आपल्याला होण्याचं काम होतंय. दरवर्षी आपण सातत्याने जर पाहिलं का अनेक वर्षापासून पाहिलं का प्रत्येक वर्षी आपण पाहतो का मोठ्या प्रमाणामध्ये नफा आपल्याला वाढत चालण्याचं काम होतं. आणि नफा वाढल्यानंतर आपण प्रत्येक जो आपण मध्यम मुदत घेणारा शेतकरी असेल त्याला आपण 1% देण्याचं काम करतो. सहकारी साखर कारखाने जी काही आपण कारखान्याला जी काही कर्ज देतोय त्याला 1% नफा आपल्याला रिबेट देण्याचं काम करतोय. त्याचबरोबर पगारदार ज्या नोकरी ज्या संस्था आहेत त्या संस्थेला सुद्धा आपण 1% व्याज देण्याचं काम करतोय. खरेदी विक्री सहकारी संघाचे जिनिंग प्रेसची जी काही संस्था आहे त्या संस्थेला 1% देतो. आणि
राम एजन्सी सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.